अभिनेत्री Rinku Rajguru. अगदी पहिल्या चित्रपटापासूनच रिंकूनं तिचा चाहता वर्ग निर्माण केलाय. सैराट चित्रपटामध्ये तिने साकारलेली आर्ची आजही प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून आहे. Nagraj Manjule दिग्दर्शित सैराट हा चित्रपट मराठी सिनेसृष्टीसाठी एक माइलस्टोन ठरला. विशेष म्हणजे हा चित्रपट हिंदीमध्ये सुद्धा करण्यात आला होता. शंभर कोटीच्या घरात कमाई केलेल्या या चित्रपटाबद्दल आजही बोललं जातं. सैराटमधून Archie Parshya म्हणजेच अभिनेत्री Rinku Rajguru आणि Akash Thosar घराघरात पोहोचले. त्यांची क्रेज आजही कमी झाली नाहीये. आजही सैराट या चित्रपटातली गाणी अगदी आवडीनं वाजवली जातात. या सिनेमातले सीन, डायलॉग्स प्रेक्षकांच्या आजही तोंडपाठ आहेत.
काय बघतोय?
कुठं काय खो खो बघतोय.
खो खो मागापासून माझ्याकडे बघतोय की डोळं वासून.
तुला कसं कळलं तुझ्याकडे बघतोय म्हणून?
मी माझ्या डोळ्याने बघितलं.
मग तूच कशाला बघते? तूच नको बघू.
मी मी बघीन नाही तर काय पण करीन.
मी पण बघील नाही ते काही करेल. तुला नसेल आवडत नको बघू की.
मी कुठं म्हणलं मला नाही आवडत.
नुकतंच या चित्रपटातील इंटिमेट सीनबद्दलचा एक किस्सा अभिनेत्री Rinku Rajguru हिने शेअर केला. आशा या चित्रपटाच्या निमित्तानं तिनं आरपारला मुलाखत दिली. यामध्ये तिने या सीनबद्दल सांगितलं. कारमधल्या त्या इंटिमेट सीनबद्दल रिंकू म्हणाली, जेव्हा मी पहिल्यांदा या सीनबद्दल ऐकलं होतं तेव्हा मला भीती वाटली होती. तो सीन लहान होता तरीही मला भीती वाटली. तेव्हा नागराज दादा मला म्हणाला, दिसतं तसं करताना नसतं. तो सीन करताना आम्ही दोघंही हसत होतो. मला हळूहळू कळलं तसं दिसावं म्हणून कॅमेरा त्याप्रमाणे मूव्ह केला जातो. त्यावेळी आम्ही दोघंही फालतू गप्पा मारत हसत होतो. त्यामुळे मला भीती वाटली नाही. महत्त्वाचं म्हणजे सैराटच्या वेळेला आम्ही मुलं चार महिने एकत्र राहिलो होतो. त्यामुळे एक प्रकारचा कम्फर्ट झोन आला होता, असं तिने सांगितलं. रिंकू नुकतीच आशा या चित्रपटामध्ये दिसली होती. तसंच ती आता पुन्हा एकदा साडेमाडे तीन या चित्रपटामध्ये सुद्धा झळकेल. तर आर्ची परश्याची जोडी, सैराट चित्रपट आणि त्यातील डायलॉग तुम्हाला किती आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.